एकनाथ खडसे यांना राष्ट्रवादीमध्ये प्रवेश देऊन मोठी चूक झाल्याची कबुली शरद पवार यांनी आपल्याकडे दिल्याचा दावा माजी मंत्री सतीश पाटील यांनी केला आहे. राष्ट्रवादीत येताना खडसेंनी उत्तर महाराष्ट्रात पक्षाची ताकद वाढवण्याचे आश्वासन शरद पवारांना दिले होते. मात्र पक्ष तर वाढला नाहीच, उलट पक्षाचं वाटोळं झालं असे सतीश पाटील यांनी म्हटलं आहे. खडसे हे स्वार्थासाठी राष्ट्रवादीत येत असल्याचं आपण पवारांना सांगितलं होतं, मात्र तुमचं त्यावेळी ऐकलं नाही, तिथेच आपली मोठी चूक झाल्याची कबुली पुण्यात झालेल्या बैठकीत दिल्याचं सतीश अण्णा पाटील यांनी सांगितले आहे.
मी कोणतीही गोष्ट स्पष्टपणे मांडण्याचा माझा स्वभाव आहे. मी हे बाकीत केलेलं होतं की ते कारण सांगतायत की डॉक्टरांनी मला सल्ला दिलेला आहे, माझं चोपन्न टक्के हार्ट चालतं आहे आणि अशा परिस्थितीत ते निवडणूक लढणारच नाही हा दावा मी केलेला होता. आपल्याच माध्यमातून ते आपण दाखवलं होतं. आज माझा तोच दावा लोकांना मान्य आहे की हे बाकी सतीश पाटलांनी केलं होतं. आज स्मिताताईच्या ति आपल्या रक्षाताईच्या तिकिटाच्या मागे ही सगळी खेळी माननीय एकनाथजी खडसे यांनी त्यावेळेला खेळली होती आणि ते सगळं उघड झालेलं आहे. ते दिल्लीला का गेले होते, त्यांनी कोणाच्या भेटी घेतल्या होत्या, तिथे काय कमिटमेंट झालं होतं, हे फो नंतर फोटोही व्हायरल झाले. त्यामुळे आज लोकांना कळतं आहे की सतीश अण्णाने सांगितलेली गोष्ट खोटी नव्हती. त्यामुळे जे कारणं होती ते लोकांना पटत तेव्हाही पटत नव्हती आणि आजही पटत नाही. त्यामुळे त्यांचा प्रवेश हा होणार आहे तेव्हाही बोललो होतो आणि आजही सांगतोय की झालेलाच आहे. परवा जी मिटिंग झाली परवा जी मिटिंग झाली पुण्याला, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आम्हाला बोलवलं होतं. आमचे राष्ट्रवादीचे प्रमुख अरुणभाई गुजराती, जिल्ह्याचे प्रमुख अरुणभाई गुजराती असतील, मी असेल, माननीय देवकरप्पा असतील, राजूदादा देशमुख असतील, यांच्या समवेत चर्चा करीत असताना जेव्हा या गोष्टी निघाल्या त्यावेळेला मी साहेबांना सांगितलं की साहेब, त्यावेळेला मी तुमच्याशी भांडलो होतो अर्धा तास की या माणसाला घेऊन आपल्या पक्षाचा काही फायदा होणार नाही, वैयक्तिक स्वार्थासाठी ते येत आहेत आणि तरी तुम्ही न मानता यांना आमदारकी दिली आणि त्यावेळेला तुम्ही आमचं ऐकलं असतं, एखादी प्रामाणिक कार्यकर्त्याला ही आमदारकी मिळाली असती तर आज आपल्याला उमेदवारीसाठी इकडे तिकडे फिरावं लागलं नसतं. आणि आज मी आपल्या माध्यमातून हे सांगेल की पवार साहेबांनी परवा असं सांगितलं की सतीश, तू खरंच त्यावेळेला विरोध केला होता, ही माझी चूक झालेली आहे. की जी उमेदवारी देऊन जर पक्षाला फायदा होत नसेल, त्यांनी जी काही आश्वासित केलं होतं साहेबांना की मी उत्तर महाराष्ट्राची पूर्ण जबाबदारी घेईल, लोकसभा असतील, विधानसभा असेल, जिल्हा परिषदा असतील, नगरपालिका असेल, ही सगळी जबाबदारी मी घेतो आणि या उत्तर महाराष्ट्रातून राष्ट्रवादीची ताकून ताकद दाखवून देतो. आता ती ताकद तर काही वाढलीच नाही, जे काय वाढ वाटोळं व्हायचं ते झालेलं आहे.